शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फुगवणीसाठी मी तुम्हाला 2 ते 3 ग्रेड सांगणार आहे. मी स्वतः आपल्या जे काही टोमॅटोचा प्लॉट लावलेला आहे, 2 महिन्यापासून प्रॅक्टिस करतोय. मी स्वतः अनुभव घेतला मित्रांनो, एक सारखा चांगला रिझल्ट आलेला आहे. तर आजच्या रोजीला मी माझ्या शेतामध्ये उभा आहे. माझं नाव Nikhil Gaikwad. गेल्या काही दिवसापासून मी टोमॅटोमध्ये नवनवीन प्रयोग करतोय. एक आपण प्रयोग केला मित्रांनो, त्याच्यात आपल्याला चांगल्या प्रमाणात रिझल्ट भेटला आणि तो प्रयोग तुमच्यापर्यंत पोहोचला गेला पाहिजे. तर त्यासाठी आजच्या रोजीला टोमॅटो फुगवणीसाठी एकदम सोप्या ग्रेड सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही प्लॉट बघू शकता मित्रांनो, हा माझा प्लॉट आहे. या ठिकाणी पूर्णपणे ही आपण साऊ व्हरायटी लावलेली, डेव्हलप केलेली मित्रांनो. अक्षरशः 2 ते 3 दिवसापासून लगातार पाऊस चालू होता. तर पावसामध्ये तुम्ही बघू शकता प्लॉट अशा पद्धतीने आपण आजच्या रोजीला ठेवलेला आहे आणि इथं टोमॅटो लागलेले आहे. तुम्ही टोमॅटो पण बघू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने अशा पद्धतीने टोमॅटो लागलेले. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगतो टोमॅटो फुगवणीसाठी काय केलं पाहिजे. तर या ठिकाणी टोमॅटो बघा मित्रांनो, आज काही माल कटिंग झालेला आहे हा टोमॅटो. तर टोमॅटो फुगवणीसाठी तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम तुम्हाला जे काही ग्रेड सोडायचे आहे मित्रांनो, तर पहिली तुम्हाला सांगतो आपल्याला कॅल्शियमवर चांगल्या प्रमाणात काम करायचं आहे. तुम्ही कॅल्शियम प्लस बोरॉन खालून सोडा मित्रांनो. त्याच्यानंतर मी एक ग्रेड कॉम्बिनेशन केलेली आहे, मी स्वतःनी वापरलेली आहे ती ग्रेड तुम्हाला सांगतो. तुम्ही 05234 घ्यायचं आहे, प्लस त्याच्यात 0050 घ्यायचं आहे, प्लस मॅग्नेशियम घ्यायचं आहे मित्रांनो. अशा तिन्ही ग्रेड घ्यायच्या आहे. एका एकरासाठी आपल्याला 05234 3 किलो घ्यायचं आहे, 0050 1 किलो घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियम आपल्याला 2 किलो. अशा पद्धतीने ही पूर्णपणे डोस आपण घ्यायचा आहे. आणि आपल्याला जे काही कॅल्शियम आणि बोरॉन सोडतो त्याच्यानंतर आपल्याला 3 दिवसांनी ही ग्रेड सोडायची मित्रांनो. तर त्याला आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये फुगवण भेटेल. आजच्या रोजीला मी माझ्या प्लॉटमध्ये मित्रांनो ह्याच ग्रेड वापरलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तिसरी ग्रेड तुम्हाला सोडायची मित्रांनो. 3 नंबरला आपल्याला 60-20 सोडायचं आहे. 60-20 सोडल्यानंतर मित्रांनो प्लस त्याच्यात मॅग्नेशियम सोडायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पूर्णपणे टोमॅटो फुगवण्यासाठी पोटॅश, फॉस्फरस ह्या दोनच ग्रेडवर काम करायचं आहे. पण त्याचं कॅल्क्युलेशन व्यवस्थित पद्धतीने बसलं पाहिजे. ही पद्धतीने आपण ड्रीपद्वारे सोडू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो फवारणीद्वारे आपण कसं टोमॅटो फुगू शकतो किंवा टोमॅटोला चांगल्या प्रमाणात, तर फवारणीद्वारे तुम्हाला एक कॅल्क्युलेशन सांगतो. तुम्ही आपल्या टोमॅटोला जास्त प्रमाणात क्रॅश आले नाही पाहिजे किंवा क्रॅकिंग नाही झालं पाहिजे, त्यासाठी वरून चिलेटेड कॅल्शियम बोरांचा एक स्प्रे घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला 05234 प्लस त्याच्यात बोरान टाकून वरून स्प्रे घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटोला आपल्याला चांगल्या प्रमाणात कलर पण येणार, टोमॅटोला चकाकी येणार आणि टोमॅटोची चांगल्या प्रमाणात फुगवण होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही वरून 2 स्प्रे घेऊ शकता मित्रांनो, खालून या 3 ग्रेड सोडा मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने टोमॅटोची चांगल्या प्रमाणात फुगवण होईल. तर आता सध्या मी माझ्या प्लॉटमध्ये उभा आहे. ह्या ठिकाणी प्लॉट तुम्ही डायरेक्ट लाईव्ह बघू शकता. आपण साहो व्हरायटी लावलेली होती आणि साहो व्हरायटीला चांगल्या प्रमाणात लागलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता आजचा आपल्याला 3 तोडे झालेले मित्रांनो आणि ही साईज आपण अशा पद्धतीने फुगवण केलेली. मी जे काही येते तुम्हाला पूर्णपणे प्रत्यक्षात दाखवतोय माझ्या प्लॉटमध्ये. इकडं पाणी पण तुंबलेलं होतं मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पाऊस चालू होता.
तर अजून पण फळावर नॉर्मल प्रमाणात पाणी आहे. आणि हे अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. ह्या तीन ग्रेड वापरलेले आहे मित्रांनो. फक्त एवढंच आहे की तिन्ही ग्रेडचं कॅल्क्युलेशन व्यवस्थितपणे करा. तुम्हाला सांगतो, 05234, 0050 आणि मॅग्नेशियम अशा पद्धतीने घ्या आणि आपल्या प्लॉटचे चांगल्या प्रमाणात टोमॅटोची फुगवण करा. तर आजच्या रोजीला या ठिकाणी अशा पद्धतीने पूर्णपणे मी प्लॉटची लागवड केलेली आहे आणि लागवड करून आजच्या रोजीला तिसरा तोडा झालेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जे काही शेंड्याचं फळ पण चांगल्या प्रमाणात फुगायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. गेल्या काही दिवसापासून चांगल्या प्रमाणात पाऊस चालू होता. झिमझिम पावसामध्ये आपण पूर्णपणे प्लॉट वाचवलेला आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीने फुगवण केलेली आहे. आणि जो काही माल आहे मित्रांनो, तो अशा पद्धतीने लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला टोमॅटोमधील काही अडचणी असतील तर मित्रांनो मला कमेंट करा, मी त्याच्यामध्ये 100% सोल्युशन करेल किंवा तुमचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद. शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा ज्यांना टोमॅटो फुगवणीसाठी काही अडचण येत असेल. तुम्ही हे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा. कॅल्शियम बोरॉन पहिले सोडायचं आहे, त्याच्यानंतर 05234 प्लस 0050 प्लस मॅग्नेशियम सोडायचं आहे, त्याच्यानंतर 6020 प्लस मॅग्नेशियम सोडायचं आहे आणि चांगल्या प्रमाणात आपल्या टोमॅटोची फुगवण करायची आहे मित्रांनो. हे तीन ग्रेड तुम्ही खालून सोडा आणि चांगल्या प्रमाणात फुगवण करा. या ठिकाणी प्रत्यक्षात प्लॉट दाखवलेला आहे आणि एक शेवटचं तुम्हाला वरचं दाखवतो मित्रांनो. जो काही लोक म्हणतात शेंड्याचं फळ फुगत नाही, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे झाड पूर्णपणे असं वाढलेलं होतं खालून, तर आजच्या रोजीला शेंड्याचं फळ कसं फुगलेलं आहे. तर अशा पद्धतीने पण फळ तुमचं पण फुगू शकतं मित्रांनो. धन्यवाद या ठिकाणी. आणि शेतकरी मित्रांना आपली व्हिडिओ शेअर करा, सांगा टोमॅटो फुगवणीसाठी आपण अशा पद्धतीने प्रयोग केलेला आहे.